Gevrai त माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या घराजवळच घडलेली धक्कादायक हिंसक घटना आणि त्यानंतर त्यांच्या पीएने केलेला हत्येचा कट असल्याचा दावा, या संपूर्ण गोष्टीने जिल्हाच नव्हे तर राज्याच्या राजकारणाचं वातावरण पेटवलं आहे. मतदानाच्या दिवशी तुरुंगातून सुटलेला गुन्हेगार, CCTV footage, पूर्ण नियोजित हल्ल्याचे आरोप आणि आज संपविल्याशिवाय जायचंच नाही अशी उघड धमकी, हे सगळं निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान घडताना दिसतं. तेव्हा ही एक फक्त भांडणाची घटना राहत नाही, तर ती थेट लोकशाहीवर हल्ला ठरते. पण खरा प्रश्न असा की हा फक्त स्थानिक वाद होता का, की यामागे खरोखरच मोठं राजकीय षडयंत्र तयार करण्यात आलं होतं? त्यांच्या पीएने काय असे दावे केले की ज्याने खळबळ माजली? सविस्तर जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. सुरुवात करू त्या दिवसापासून. मंगळवार, नगर परिषद निवडणुकीचं मतदान सुरू होतं. राज्यात बहुतेक सर्वत्र मतदान शांततेत झालं, पण बीड जिल्ह्यात Gevrai इथे चित्र पूर्ण वेगळं होतं. मतदान केंद्रावर वातावरण तापायची चिन्ह सकाळपासूनच दिसत होती. आरोप असा की दोन्ही बाजूचे समर्थक एकमेकांना चिथावत होते, दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. मतदान म्हणजे लोकशाहीचा सण, पण काही ठिकाणी हा सण धसमुसळेपणाचं रणांगण कधी बनतो काही कळत नाही. याच गोंधळाच्या काळात एक मोठा राडा घडतो. वाहनांवर दगडफेक, तोडफोड, धक्काबुक्की आणि त्याच दरम्यान एक धक्कादायक घटना. माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या घरीच एक टोळकं पोहोचतं. त्यांच्यासोबत त्यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावखर असतात आणि इथे चित्र पलटतं. लाठ्या, काठ्या, बेल्ट, दांडके, अक्षरशः बेदम मारहाण होते. अमृत डावखर गंभीर जखमी होतात. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं जातं. पण सगळ्यात मोठा भडका तेव्हा उडतो जेव्हा डावखर शुद्धीवर आल्यावर धक्कादायक दावा करतात. हा फक्त हल्ला नव्हता, हा अमरसिंह पंडित यांना मारून टाकण्याचा कट होता. आणि इथे प्रकरण अचानक सरळ गुन्हेगारीवरून राजकीय षडयंत्रात जातं. डावखर सांगतात की हल्ला करणारे आधी अमरसिंह पंडित कुठे आहेत याची विचारणा करत होते. म्हणजे लक्ष एकच, अमरसिंह पंडित यांच्यावर हल्ला करण्यासाठी तयार होऊनच हे संपूर्ण गट आलं होतं. त्यात तुरुंगातून नुकतेच सुटलेला त्र्यंबक उर्फ बाळराजे पवारही होता. इथेच या घटनेला एक गंभीर वळण मिळतं, कारण या पवारांचा भूतकाळ हा राजकारण्यांना आणि पोलिसांना परिचित. 1997च्या खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा झाली होती आणि आता निवडणुकीच्या वातावरणात त्याच्यावर पुन्हा गुन्हेगारी कट रचल्याचा आरोप. इथेच अमरसिंह पंडित आणि आमदार vijaysinhpandit पुढे येतात आणि थेट आरोप करतात. हा प्रकार पूर्णपणे पूर्वनियोजित होता. मतदानाच्या 4 दिवस आधीच काही लोकांना जेलमधून बाहेर आणून ठेवण्यात आलं होतं आणि हल्लेखोर म्हणत होते, आज पंडितांना संपविल्याशिवाय जायचंच नाही. हा आरोप जितका गंभीर तितकाच राजकीयदृष्ट्या स्फोटक.
कारण हे फक्त हिंसक प्रकरण राहत नाही, हे विरोधी गटामधील सूड, दडपशाही किंवा थेट राजकीय टार्गेटिंगकडे निर्देश करतं. या सर्व प्रकरणाचं तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं पटल म्हणजे निवडणुकीचं वातावरण. कोणत्याही स्थानिक निवडणुकीत प्रेशर टॅक्टिक्स नवे नाहीत, पण एखाद्या नेत्याच्या निवासस्थानी घुसून त्याच्या टीमवर हल्ला करणं, धमक्या देणं आणि जीव घेण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप हे सरळ सरळ लोकशाहीच्या हक्कांना गॅलरीत फेकणारे प्रकार. पंडित गटाचा दावा आहे की प्रतिस्पर्धी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बूथवर दबाव टाकत होते, धमकावत होते, प्रतिनिधींना धाक दाखवत होते आणि या तणावातूनच भांडणाचा भडका उडाला. इथे एक मोठा राजकीय प्रश्न जन्म घेतो. या सगळ्यामागे फक्त स्थानिक गटबाजी आहे का, की मोठ्या राजकीय शक्तींचा यात हात आहे? कारण बीड जिल्ह्यातील राजकारण हे नेहमीच तीव्र, कडवट आणि सत्ता मिळवण्यासाठी काहीही करण्याचा इतिहास बाळगून आहे. पंडित कुटुंबाचा प्रभाव, स्थानिक गटांचे आर्थिक हित आणि निवडणुकीतील सत्तेचा ताबा या तिघांचा मेळ लागताच अशा हल्ल्यांची शक्यता वाढते. पोलिसांनाही या प्रकरणाची गंभीरता मान्य करावी लागेल. CCTV footage थेट ACPंकडे देण्यात आलं. 55 जणांवर गुन्हा दाखल झाला, जे स्वतःच या प्रकरणाची मोठी व्याप्ती दाखवतं. पण तरीही लोकांच्या मनात एक प्रश्न घुटमळतोय. जर माजी आमदारांच्या घरावर असा हल्ला होऊ शकतो तर साध्या नागरिकांचं काय? आणि हा प्रश्नच पुढील राजकीय चर्चा ठरतोय. या हिंसाचाराचे पडसाद फक्त स्थानिक स्तरावर नाही तर संपूर्ण जिल्ह्यात उमटू शकतात. पंडित गट आणि विरोधकांमध्ये यानंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली आहे. प्रत्येक गट स्वतःला बळी दाखवतोय आणि समोरच्याला गुन्हेगार. निवडणुकांपूर्वी अशा घटना होताना दिसल्यास राजकीय ध्रुवीकरण वाढतं, सहानुभूतीची लाट निर्माण होते आणि निकालांवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणजेच या घटनेचे राजकीय साईड इफेक्ट्स पुढील काही महिन्यात ठळकपणे जाणवतील. मात्र या प्रकरणाचा एक धोकादायक भाग असा आहे की एकदा का गुन्हेगारी मानसिकता राजकारणात मिसळली तर निवडणूक प्रक्रियाच भय आणि बदला यांच्यावर उभी राहते. आणि हे फक्त Gevrai च नाही तर महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात राजकीय खुर्चीवर बसण्यासाठी वापरले जाणाऱ्या अनैतिक पद्धती ही मोठी चिंता आहे. या प्रकरणाने राज्याला पुन्हा एकदा विचार करायला लावलंय. राजकारणात गुंडांची गरज का भासते आणि त्याचं संरक्षण कोण करतं? तर अशा अनेक थरांनी झाकलेलं Gevrai तील हे प्रकरण एका हल्ल्यापासून सुरू होतं आणि थेट राजकीय षडयंत्र, गुन्हेगारी इतिहास, निवडणूक दडपशाही आणि लोकशाहीच्या सुरक्षिततेपर्यंत पोहोचतं. तपास अजून सुरू आहे. आरोपी काय सांगतात, पोलीस कोणत्या दिशेने जातात आणि न्यायालय या प्रकरणाला काय नाव देतं हे अजून अस्पष्ट आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे.
तुमच्या मते हा हल्ला फक्त स्थानिक वादाचा परिणाम होता की खरंच माजी आमदार अमरसिंह पंडित यांना टार्गेट करून मोठं राजकीय षडयंत्र रचलं गेलं होतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.